नाराज झालेल्या शेतकरी वर्गाला खुश करण्यासाठी मोदी सरकारने आपल्या शेवटच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना दरवर्षाला सहा हजार रुपये देणाऱ्या पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेची घोषणा केली. ही भारतातील पहिली योजना असेल जिची अंमलबजावणी दहा दिवसाच्या आत सुरू झाली. इतकेच नाही तर शेतकऱ्यांना लवकरात लवकर योजनेचा पहिला हप्ता मिळावा म्हणून सरकारी नोकर सुट्टीच्या दिवशीही कामावर येत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लखनौ येथील शेतकरी रॅलीमध्ये या योजनेचे औपचारिक उद्घाटनही केले. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला लागले, पण काही निवडक शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाल्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर आणखी पैसे जमा झालेले नाहीत. याचे मूळ कारण म्हणजे या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारने केलेली घाई. अनेक पात्र शेतकऱ्यांची पूर्ण माहिती आतापर्यंतही सरकारी यंत्रणेला जमवता आलेली नाही. तसेच या योजनेमध्ये अनेक वेळा नियमात अदलाबदली केल्यामुळे कर्मचारीही गोंधळून गेले. परिणामी शेतकऱ्यांची माहिती मिळवण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागला. त्यातच आता आचारसंहिता कधी लागू शकते हेही सांगता येत नाही. त्यामुळे उर्वरित पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होतील की नाही अशी चिंता शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. हे दुष्काळामध्ये शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे झाले आहे. हेच आहेत का मोदी सरकारचे आपल्या शेतकऱ्यांसाठीचे अच्छे दिन? ही योजना शेतकऱ्यांसाठी फसवी योजनाच आहे का? तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. परत भेटूत अशाच एका नवीन अपडेटसोबत. नमस्कार.